क्षेत्रामध्ये मुलगी आज अग्रेसर आहे, म्हणून मुलीला कधी कमी समजायचं नाही. ते कंसानं मुलगी धरली, गरगर गरगर फिरवली. त्याने सांगितलं, "ए, अरे मला काय मारतो, तुझा लागी वधी उपजला मग, तुला मारणारा माझ्या अगोदर तिकडं गोकुळात जन्माला आलेला आहे. आता इकडलं चरित्र थांबू, तिकडल्या चरित्राला सुरुवात करू. सकाळी सकाळी एक गवळण झाडलोट करण्याच्या निमित्तानं यशोदा मायाच्या रूम मध्ये गेली आणि तो छोटा तो कन्हैया तिनं पाहिला आणि सर्व गावात गवळण सांगती हो, सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती हो, सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
सांगती हो, सांगती गवळणीला,
गवळण सांगती हो, सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
सांगती हो, सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
एक धावे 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 एक पुढे, एक धावे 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 एक पुढे, वाटी ताटी सुंदवडे, वाटी ताटी सुंदवडे, गवळण सांगती हो, सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. सांगती हो, सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
सांगती हो, सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
वा वा.
सांगती हो, सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
हो गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
हो एक धावे एक पुढे, वाटी ताटी सुंटवडे,
वाटी ताटी सुंटवडे,
एक धावे एक पुढे, वाटी ताटी सुंटवडे,
वाटी ताटी सुंटवडे,
गवळण गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
झाला यशोदेला, झाला यशोदेला. सगळ्या गोकुळात बोबाट. गवळण सांगती हो, सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
सगळीकडे आनंद. गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी.
करती कथा गाती गाणे आनंद
जिकडे तिकडे आनंद उत्सव. जसा आनंद उत्सव आपल्याला बावीस जानेवारीला झाला होता, ज्यावेळेला प्रभू रामचंद्राची अयोध्येमध्ये प्रतिष्ठापना झाली होती, प्राणप्रतिष्ठा झाली होती, त्या दिवशी जेवढा आनंद सगळ्या भारत देशामध्ये झाला तेवढाच आनंद गोकुळामध्ये झाला. जिकडे तिकडे आनंद उत्सवाला सुरुवात, जिकडे तिकडे नृत्य करायला सुरुवात केली सगळ्या गोकुळवासियांनी. आता जेवढे टाळकरी आहेत, आता गणेश महाराज पावल्या वाजवतील, आम्ही दोन मिनिटं फक्त कसं नृत्य खेळत असतील तेवढ्या फक्त आपल्या दोन मिनिटात पावल्या खेळायच्या, म्हणजे आनंद उत्सव तुमच्या लक्षात येईल. चला गणेश महाराज, चला चला टाळकरी इनेकरी टेलर, टाळी वाजवा सर्वांनी. हा वा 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 वा, चला शिंगणे सर, वा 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 विनयकरी, हा वा वा. किती आनंदी किती आनंदी आनंद झाला, आजी आनंद आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आजी आनंद आनंद झाला, आजी आनंद झाला, आजी आनंद आनंद झाला. जिकडे तिकडे आनंद उत्सवाला सुरुवात झाली. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. भगवान परमात्म्याला जन्माला आला ही सगळी बातमी सर्व गोकुळवासियांना कळाली. तर भगवान परमात्म्याला पाहण्याकरता गवळणीची अशी रांग लागली. पहिल्या गवळणीनं देव पाहायला एवढा आवडला तिला. दुसऱ्याने विचारलं कसं आहे ग, तिने सांगितलं बाई लई दिसायला सुंदर आहे. पहिला पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तिनं सांगितलं, बाई एवढं दिसायला सुंदर आहे, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. दुसरीला विचारलं कसं आहे का, तिने सांगितलं सावळा देखिला नंदाचा, तेने आनंदाचा पूर आला, सावळा देखिला. बाई म्हणे लई दिसायला सुंदर. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोप लियो, राजस सुकुमार मदनाचा पुतळा. पंडित भीमसेन जोशी यांनी अभंग गायले. गेले आपल्यातून पंडित भीमसेन जोशी. पण दोन आवाज परत भारतात असे होणार नाहीत, भारतरत्न लता दिदी आणि भारतरत्न पंडित भीमसेन जोशी. आता सोहळा संपन्न झाला माऊली ज्ञानोबारायांचा. सोहळ्यामध्ये माऊलींची सोहळ्यामध्ये चालत असताना अभंग लागायचे, पंडित भीमसेन जोशींनी गायलेले. जाता पंढरीसी सुख वाटे जीव जाता पंढरीसी. प्रसन्न व्हायचं मन माणसं. माझे मायरो पंढरी आहे भीवरेच्या तीरी, हो माझे माहेर पंढरी. अशा अभंगाला लागायचे. ते पंडित भीमसेन जोशी अभंगायला राजस कुमार मदनाचा पुतळा अनेक गोळीने तो पाहिला. हळूहळू पाहण्याचा कार्यक्रम आटोपता झाला. पण एके दिवशी भगवान परमात्मा प्रचंड रडायला लागले. एवढे रडायला लागले, एवढे रडायला लागले, रडताच राहीना. रडते माझे बाळ तहाने समजावी ताराईना, रडते माझे बाळ समजावी रडते माझे बाळ तहाने समजाविता राहीना. फार समजावलं पण रडता राहीना. पुढची गवळण तुम्हाला माहिती. दृष्ट झाली म्हणतात, पण ती गवळण शिपक आहे म्हणून आपण म्हणत नाहीत. कान्हाला कृष्णाला आता लय गवळण आल्यात कसले बी. एक तर गवळण अशी ऐकली तुम्ही कुठंच ऐकली नसत. त्या गवळणची सुरुवात होती आता मी राहत नाही बाई. कुठं जात होती काय माहिती, पण गवळणची सुरुवात होती आता मी राहत नाही बाई. आणि गवळणीचा शेवट होता एका जनार्दनी. कोणाची गवळण आहे आता ही? एका जनार्दनी कोणाची गवळण आहे? एकनाथ महाराजाची. एका जनार्दनी मने जनाबाई. आता कोणाची झाली? एका जनार्दनी मने जनाबाई नामा लागत शिपाई तुका म्हणे. मला बाबो सगळे संत येऊनच एकत्रित गवळण केली असेल कोण काही बी रचित्यात आपल्या महिला बी. एक तर बाई पुण्यामध्ये आता दिंडीत हुकली, दोन दिवसांनी सापडली दिंडीत, दोन दिवसांनी दोन दिवसांनी सापडली. आणि मग एकमेकी चर्चा सुरू झाली. म्हणली बाई उगाच माऊली हरिपाठात नाही म्हणले पुण्याची गणना कोण करी, लहान आहे काय पुणे? अगं बाई ते पुण्याची गणना नाही, पुण्याची गणना नाही. काय काय महिला चांगल्या रचित आहेत बघा. आणि मला व दिंडीत जाऊ द्या आणि माऊलीचा व सावळा सावळा पाहू द्या. <laughs> विठाला विठाला.
हळूहळू भगवान श्रीकृष्ण मोठे व्हायला लागले आणि मग रांगायला सुरुवात झाली. तळवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत, रंगणी रंगनाथ तोम्या देखील असय, रंगणी रंगनाथ तोम्या देखील असय, रंगणी रंगनाथ
तोम्या देखील रंगनी रंगनाथ तोम्या देखील
वा वा तळवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत, तळवे तळहात टेकीत गुडघ्याने रांगत, रंगणी रंगनाथ तोम्या देखील असय, रंगणी रंगनाथ तोम्या देखील असय,
रंगनी रंगनाथ तोम्या देखील
तोम्या देखील असय, तोम्या देखील असय. तळवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत, मग रांगत रंगणी चोरीत लोणी धावणी धरती गवळणी बांधिती चरणी धेती गाराणी. हळूहळू भगवान परमात्मा मोठे व्हायला लागले. सर्वांना विचारलं, का रे तुमच्या तब्येती अशा का? त्यांनी सांगितलं, देवा दही दूध ताक लोणी सगळं घरी आहे, डेअरीला जाते सगळं, डेअरीला काहीच राहत नाही. मग चोऱ्या करायला सुरुवात केली. आपल्या घरचं असून आपल्याला खायला देत नाहीत, मग चोऱ्या केल्या. चोऱ्या झाल्यानंतर गाऱ्हाणे यायला सुरुवात झाली. गाऱ्हाणे आले, पहिली आली धावोनी, याने ग बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी दोन्हीची गाठ देवनी, गाठ बाई कुणाशी सुटेना. दुसरी आली धावत, याने ग बाई काय केली मात, मुखाशी मुख चुंबन घेत गळ्यामध्ये हात घालीत, हे गे बाई आम्हासी पहावे ना. अनेक गवळींची गाराणे यायला लागली. यशोदा माया घराच्या बाहेर आली आणि म्हणली, का ग आ पदर नाही तर खुशीला असता इथं, माझं पोरग तुम्हाला तसं दिसलंय. अरे बाळ सगुण गुणाचे तहाने, बाळ सगुण गुणाचे तहाने,
सगुण गुणाचे ताने गे बाळ सगुण गुणाचे ताने,
बाळ दिसतय गोजिरवाने गे, दिसतय गोजिरवाने,
दिसते गोजिरवाने गे बाळ दिसते गोजिरवाने,
काय सांगता घराने गे गोकुळच्या नारी, काय सांगता घराने गे गोकुळच्या नारी,
काय सांगता घराणे गे गोकुळच्या नारी, सांगता घराणे गे गोकुळच्या नारी.
श्रीरंग माझा वेडा,
माझा वेडा,
नाही दुसरा जोडा,
नाही दुसरा जोडा,
दुनियाची संगत सोडा गे नारी, दुनियाची संगत सोडा गे गोकुळच्या नारी.
दुनियाची संगत सोडा गे गोकुळच्या नारी, दुनियाची संगत सोडा गे गोकुळच्या नारी.
अगं तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी, बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी, बारा घरच्या बारा गे.
तुम्ही गोकुळच्या नारी.
बारा घरच्या बारा मिळून आल्या तर माझ्या पोरावर तसला आरोप करता होय ग? आल्या तोंडाला साबण लावून. सख्खी आई, सख्खी आई तीच की आपला मुलगा किती खोडसर असू द्या, सख्या आईला आपल्या मुलाचे गाऱ्हाणे पटत नाही. आईचं न्यायालय असं आहे की कायम मुलगा निर्दोष मुक्त, म्हणजे आईचं न्यायालय, याला सख्खी आई म्हणतात. तुमचं पोरग दारू पिणार असू द्या, गजानन भाऊ दारू पिणार असू द्या, पण तुमच्या आईला सांगा, अक्का तुमचं पोरग लय दारू पितो. आई म्हणते महाराज माझं लय पोरग चांगलं आहे, पण त्याचे मित्र नालायक आहेत. म्हणजे कोणावर रोटी ती आई? मित्रावर रोटी. मुलगा किती खोडसर असू द्या, नाही आपल्या सख्या आईला गाराणे पटत, आणि त्याला सख्खी आई म्हणतात. आपले वडील, आपली आई अत्यंत जीवनामध्ये महत्वाचं पात्र आहे. माझा काही तो विषय नाही, पण सांगतो बऱ्याचशा महिला आहेत म्हणून सांगेल, जोपर्यंत माहेरामध्ये माय जिवंत आहे तोपर्यंत महिलांचं माहेर जिवंत राहतं. माहेरातली माय निघून गेली, माहेरातला बाप निघून गेला की त्याच दिवशी महिलांचं माहेर संपत असतं. माहेरामध्ये माय जर जिवंत असेल तर मुलीची पिशवी रिकाम्या हातानं कधीच परत येणार नाही. माय तांदूळ देईल, माय मटकी देईल, माय ज्वारी देईल, नसल आईकडे काही तर एक दहा रुपयाचा बिस्किटचा पुडा का होईना पण माय पिशवीत टाकून देईल, त्याला माईच अंतकरण म्हणतात. म्हणून जोपर्यंत माहेरामध्ये माय जिवंत आहे तोपर्यंत सतत माहेराला येणं जाणं करत चला, कारण हक्काने चप्पल सोडण्याचा उमरा तुमचा आणखी शिल्लक आहे, तुमची माय जिवंत आहे. आणि जोपर्यंत तुमचा बाप जिवंत आहे तोपर्यंत माहेराला सतत येणं जाणं करत चला, कारण एकमेव मनुष्य असा आहे तुमच्या माहेरामध्ये की तुमची वाट पाहतो, तो म्हणजे तुमचा बाप आहे. जीवनामध्ये तुम्ही कुठलंही कर्ज सहजरित्या उतरू शकता, पण एका माणसाचं कर्ज तुम्ही आयुष्यामध्ये कधी उतरू शकत नाही, आणि तो माणूस म्हणजे आपला बाप असतो, एवढं कायम लक्षात राहू द्या. आपल्या बापाचं कर्ज आपण कधीही उतरू शकत नाही. बाप गेल्यानंतर त्यांची किंमत कळत असते. दोन हजार सतराला आई आणि दोन हजार एकवीसला माझे वडील गेलेले. घरामधले दोन्ही माणसं निघून गेल्यानंतर मला त्यांची किंमत कळाली की आई वडील असताना आणि आई वडील नसताना परिस्थिती कशी निर्माण होते हे गेल्यानंतर कळत असते. आर आर आबांचे वडील ज्या वेळेला वारले होते त्यावेळेला मी आलो होतो भेटायला त्यांना, आणि ॲडव्होकेट हत्ती साहेब आहेत माझ्यासमोर, मला त्यांचा फार स्वाभिमान वाटला. फेसबुकला ते मला फ्रेंड आहेत, मी पाहत असतो. मी काय स्तुती करत नाही, पण मी वस्तुस्थिती मांडणारा माणूस. एखाद्या गावामध्ये, एखाद्या परिसरामध्ये जर एखाद्या व्यक्तीचं काही कालानं निधन झालं, आकस्मिक निधन झालं, तर ते आवर्जून त्यांच्या घरी सांत्वनपर भेटीसाठी ते आवर्जून जातात. मला त्याचा प्रचंड स्वाभिमान वाटला. त्याचं कारण काय माहिती आहे? दुःखातला जो माणूस असतो त्याची अपेक्षा असते की आपलं दुःख कोणीतरी वाटून घेतलं पाहिजे, माझ्या दुःखामध्ये कोणीतरी सहभागी झालं पाहिजे. आई वडील निघून गेल्यानंतर त्यांची किंमत कळत असते. उरामधी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी पुन्हा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, ओटामधी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. बाप कळणं फार कठीण आहे, निघून गेल्यानंतर त्यांची किंमत कळत असते. म्हणून महिलांना एक सांगेल, माहेरामध्ये मायबाप जिवंत आहे तोपर्यंत माहेराला जा, पण एकदा का माहेरातले मायबाप निघून गेले तर बोलवल्याशिवाय माहेराला जाऊ नका, कारण तुमचा अपमान होण्याची दाट शक्यता आहे. यशोदा मैयानं सांगितलं, ए माझं पोरगं तसलं खोडसर नाहीये, तुम्ही बारा घरच्या बारा मिळून आला तर माझ्या पोरावर तसला आरोप करता, माझा मुलगा तसा नाही. पण एके दिवशी भगवान परमात्म्यानं घरीच खोडी केली. भगवंतानं विच यशोदा मैयाने विचार केला, हे घर का बेदी लंका दहन कधी घेऊन हे गुवाहाटीला जाऊन पळून येईन काय, म्हणजे गुवाहाटीच तोंडाला आलो पाहिजे, कधी हे गुवाहाटीला जाईन मेळ लागणार नाही, मग करायचं काय? पण एके दिवशी भगवान परमात्म्यानं घरी खोडी केली आणि मग सांगितलं, बाळा आता राहायचं नाही, उद्या जाई राना सवे घेऊन गोधना, गोधने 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 चारावया जातो शारंग पाणी. गायींचा सांभाळ केला. सांभाळ करत असताना अनेक खेळ केले. पण एका गोपाळाने विचारलं, देवा अरे पावणे दोन वाजत आले, साहेबाला किती मरणाचे फोन आलेले, काही कळतं का नाही, बाहेर जायचंय तरी रट्टा चाललाय, दोन तास झालं आम्ही ऐकतो, बाकीच्यांना बऱ्याच लोकांना काम आहेत, आठ दिवस झाला आम्ही एका जागेवर आहे, तहसीलला जायचंय, काय कुठे आहे का नाही काही कामं. सांगितलं कुठपर्यंत हे चालायचंय, खांदी भार पोटी भूक, काय आता कीर्तनाचे सुख, अहो काय आता खेळायचे सुख, मग आता करायचं काय? झाली आता वेळ म्हणती अन्या शिदोऱ्या, सर्वांच्या शिदोऱ्या एकत्रित केल्या. पण एका गोपाळाने सांगितलं, कानोबा तुझी घोंगडी चांगुली, आमासी का दिली वांगुली रे, कानोबा तुझी घोंगडी चांगुली. सर्वांच्या शिदोऱ्या एकत्रित केल्या. तो काल आपल्याला कोणी दिला? भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
एक
हो माझा ज्ञान राजा गोपाळांशी वाटी,
माझा ज्ञान राजा गोपाळाशी
हे माझा ज्ञान राजा गोपाळांशी वाटी,
माझा ज्ञान राजा
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
पांडुरंग
एकच टाळी झाली चंद्र भागे वाळवंटी, चंद्र भागे वाळवंटी. माझा ज्ञान राजा, माझा ज्ञान राजा गोपाळांशी या वाटी.
माझा ज्ञान राजा,
माझा ज्ञान राजा गोपाळांशी या वाटी. गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली